देशगौरव पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब यांनी परवाच्या मंत्रिमंडळात जो जातीनिहाय जनगणनेचा निर्णय जाहीर केला, त्याच्यामुळं संपूर्ण भारतातील सर्व जाती जनजाती यांनी त्यांचे हार्दिक आभार मानले आहे. त्याच अनुषंगाने एक सर्वसामान्य जातीनिहाय जनगणना केल्यानंतर आपल्या जातीची किती संख्या आहे, किती लोकसंख्या आहे आणि कुठे कुठे स्थायिक आहे या सर्व बाबीचा एक डाटा यानुसार तयार होणार आहे. आणि जसं आपण मागील 10-20 वर्षापूर्वी म्हणत होतो की जिसकी जितनी भागीदारी उसकी उतनी हिस्सेदारी, त्याच्यानुसार मग आदिवासी समाज असो, बंजारा समाज असो, दलित समाज असो, इतर सर्व OBC वर्गातील समाज असो, सर्वांची जातीनिहाय जनगणना झाल्यामुळं त्यांना त्या प्रमाणात आरक्षण, राजकीय आरक्षण असो, शैक्षणिक आरक्षण असो, नोकरीविषयक आरक्षण असो, या सर्व बाबतीत त्यांना फायदा होणार आहे. हा ऐतिहासिक निर्णय आदरणीय नरेंद्र मोदीजी, देवेंद्रजी फडणवीस यांच्या सरकारने घेतल्यामुळं संपूर्ण भारतीय जनता पार्टी महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण देशात एक जल्लोष आज साजरा करत आहेत. संपूर्ण तालुका स्तरावर, मंडळ स्तरावर आज 10 वाजता भारतीय जनता पार्टीतर्फे आदरणीय नरेंद्रजी मोदी, त्यांचं संपूर्ण मंत्रिमंडळ, महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांचे जाहीर आभार मानण्याचा कार्यक्रम प्रत्येक मंडळावर आज 10 वाजता झालेला आहे. पुसदमध्येही तो कार्यक्रम झाला. या ठिकाणी या विभागाचे लोकनेते आदरणीय निलयभाऊ नाईक साहेब, विनोदभाऊ जिल्हेवार, आरतीताई फुपाटे, विश्वासराव भवरे, भारतीय जनता पार्टीचे शहराध्यक्ष निलेशजी पेन्शनवार, श्री निखिलजी चिद्दरवार या सर्वांच्या उपस्थितीत आज शिवाजी चौक येथे फटाके फोडून, पेढे वाटून आणि प्रचंड नारेबाजी करून हा मोदीजींनी जो निर्णय घेतला यांचं स्वागत करण्यात आलं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी डॉक्टर सौ आरती हरिभाऊ फुपाटे, भाजप प्रदेश उपाध्यक्ष, अनुसूचित जमाती मोर्चा. 30 तारखेला आदरणीय पंतप्रधान मोदी साहेबांनी जातीनिहाय जनगणना याच्या संदर्भात जो निर्णय घेतला तो सगळ्या स्तरातून, सगळ्या जातीतून स्वागत करण्यासारखा आहे. कारण ब्रिटिश सरकार होतं त्या काळापासनं 1932पासनाच्या नंतर जो खरं तर कोणी हिंमत दाखवली नव्हती जातीनिहाय जनगणना करायची, आज आदरणीय मोदी साहेबांनी या वेळेला जी आज आपण 21व्या शतकात आहोत, खरं तर प्रत्येक जातीला न्याय मिळाला पाहिजे, त्या जातीला आर्थिक, सामाजिक आणि शैक्षणिक जो त्या जातीच्या लोकांना आधार मिळून त्यांची प्रगती व्हायला पाहिजे त्या आधारे, या कारणामुळेच आज आपण जातीनिहाय जनगणना भाजप सरकारने घेतली आहे. त्याच्याबद्दल आम्ही खरं तर आदरणीय मोदी साहेबांचं खूप खूप आभार मानतो. खरं तर मी आंध आदिवासी समाजाची पहिली डॉक्टर आणि त्या खरं मी पाहिलेलं आहे माझ्या काळात माझा स्वतःचा संघर्ष जो आज मी पाहते आहे, मग तो व्यावसायिकदृष्ट्या असतील किंवा आपल्या शैक्षणिकदृष्ट्या असेल, आम्हाला फार मोठा संघर्ष आजही आंध आदिवासी समाजामध्ये करावा लागतो आणि त्यातून आलेलो आहोत. आणि या निर्णयामुळे जो ऐतिहासिक निर्णय माननीय मोदी साहेबांनी घेतलेला आहे, जेव्हा जातीनिहाय जनगणना होईल तर या जातीला कुठेतरी न्याय मिळेल असं आम्हाला अपेक्षा आहे आणि याच्यामुळेच आम्ही माननीय मोदी साहेबांना धन्यवाद करतो.